नमस्कार मंडळी, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे दिवाळीचा शेवटचा दिवस. तर मी आलोय मामाच्या गावी. तर आता मी तुम्हाला सगळ्यांना भाऊबीजेचे ब्लॉग दाखवणार आहे, आमची ओवाळणी वगैरे. तर तुम्ही नक्की बघा. आणि आत्याच्या घरची भाऊबीज दाखवणार आहे आणि मामाच्या घरची भाऊबीज दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप न करता. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांना परत एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, इथं बघा आमची भाऊबीज म्हणजे ओवाळणी सुरू झाली. आणि ही आमच्या मामाची मुलगी. आणि आम्हाला बहीण नसल्यामुळे आम्ही मामाच्या मुलीकडून आणि आत्याच्या मुलीकडून ओवाळून घेतो. तर हे बघा आमच्या दोन नंब तीन नंबरच्या मावशीचा मुलगा प्रतीक, तर त्याला भक्ती ओवाळत होती. तर खूप मजा येते आमच्या मामाच्या गावा गावाकडे. आणि आमची फॅमिली मोठी असल्यामुळे तर अजून जरा खूप मजा येते. तर हा बघा त्याच मावशीचा दोन नंबरचा मुलगा तुषार. तुषार भैया फार्मसिस्ट फार्मसिस्ट आहे आणि तो मेडिकलमध्ये जॉब करतो. तर हे बघा त्यालाही भक्ती ओवाळली. आणि असंच आमची हसी मजाक ओवाळणी चालू होती. तर तुमच्या पण घरी भाऊबीज झाली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मा आमच्या घरची भाऊबीज कशी वाचली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा बघा त्याच मावशीचा एक नंबरचा मुलगा शुभम भैया. तर हा इंजिनियर आहे आणि पुण्याला जॉब करतो. तर त्यालाही भक्ती ओवाळली. आणि इकडे बघू शकता तुम्ही, तर त्यांनी पाचशे रुपये ओवाळणी टाकली भक्तीला. तर इकडे बघा आम्ही सगळे फोटोशूट असं वगैरे चालू होतं. तर हे बघा तुषार भैयाची मस्ती. तर इकडे आई मामाला ओवाळत होती. हा माझा मोठा मामा आणि ब्ल्यू ब्ल्यू कुर्त्याचा छोटा मामा आहे. तर इकडे ओवाळणी चालू आहे यांची. तर इकडे बघा आईला गिफ्ट दिले साडी आणि छोट्या मामाने आईला दिले एक कुकर. तर तुम्ही पुढे नक्कीच बघचाल. हे बघा, तर इकडे आईची आणि बारीक छोट्या मामाची मजाक मस्ती चालू होती. तर हे बघा आईला कुकर दिले आम छोट्या मामानं. त्यानंतर बघा पाया वगैरे पडले, पडून झाल्यानंतर फोटोशूट चालू झालं. तर हे आमची आहे, हे आमची चुलत मावशी आहे रोहिणी मावशी.
त्यानंतर बघा मी, भक्ती, योगी आणि मामाचे दोन मुलं, तर आम्ही गेलो फटाकड्या वाजवायला. तर हे बघा मी शॉट लावलो होतो, वन शॉट. तर हे बघा, तर खालीच फुटला, पण वरती खाली फुटला म्हणजे खाली म्हणजे खूप खाली फुटला, त्यामुळं धूर खूप झाला. तर त्यानंतर बघा आम्ही झाड वगैरे लावलो. झाड खूप मोठं होतं आणि खूप वेळ असं उडत उडलं झाड. तर तुम्ही बघू शकता इथं. आणि पाऊस पडला होता, त्यामुळं सगळं ओलं झालं होतं. कुण कुणाकुणाच्या गावाला पा पाऊस पडत आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा आमच्या फटाकड्या वाजवणं चालू होतं. तर आता ही आत्याच्या घरची भाऊबीज म्हणजे आत्यांच्या मुली मुली व मुलींकडून ओवाळून घेतलो मी. तर हे बघा आत्याचे दोन मुलं आणि आत्याची मोठी मुलगी मुक्ताताई. तर इकडे आम्ही मजाक मस्ती करत आमची भाऊबीज पार पडली. तर इकडे मुक्ताताई ओवाळत होती सगळ्यांना. तर हे बघा, तरी मुक ही तरी आमच्या आत्याची मोठी मुलगी मुक्ताताई टीचर आहे पुण्याला. तर हे बघा, आणि मुक्ताताईची मुलगी रुमी, तर हिचं चालू होतं मध्ये आगाऊपणा, ही भीत ओढत होती सगळ्यांना. तर इकडे बघा ओवाळणी वगैरे चालू होती. तर इकडे बघा रुमीची मस्ती चालूच असते कायम. त्यानंतर आत्याच्या बारक्या मुलालाही ओवाळली गणूभयाला मुक्ताताईंनी. तर इकडे बघा हे आमच्या आत्या, हे आमचा मामा नागू मामा. तर आमची फॅमिली खूप मोठी आहे. तर इकडे फोटोशूट वगैरे चालू होतं. तर मी बघा कशी मध्ये कडे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर ही आमच्या आत्याची बारकी मुलगी प्रतीक्षा दिदी, अर्थात आम्ही तिला थट्ट्याने म्हणतो नको दिदी. तर इकडे नको दिदीचं चालू होतं मजाक मस्ती विथ ओवाळणी. तर नको दिदीला खूप मिठ मोठं गिफ्ट भेटलंय. तर तुम्ही पुढे बघू शकता काय भेटलं असेल गिफ्ट. तर बघा आता.
तर नको
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
तर नको दीदीला सतुबाईने दिले सोन्याची चेन गळ्यातली गिफ्ट. तर नको दीदी खूप खूप म्हणजे खूप खुश होती. तर इकडे बघा पाया वगैरे पडून झालं. त्यानंतर आमच्या मावशीची मुलगी म्हणजे सुवर्णाने मला ओवाळलं. तर इकडे बघा मी बसलो होतो, सुवर्णाकडून ओवाळून घेतलो मी. फोटोशूट वगैरे चालू होतं आणि पाऊस आल्यामुळं पाऊसने मध्येच गडबड केलं, त्यामुळं एवढं काय असं भाऊ दिवाळीसारखं वाटत नव्हतं. तरी तर इकडे बघा सुवर्णा मला ओवाळत होती. तर फोटोशूट वगैरे चालू होतं. तर इकडे मी सुवर्णाला दोनशे रुपये ओवाळणी टाकली, पाया पडलो. रुमी
रुमा
असेल तर दे, नाही तर राहू दे.
नाही ठेवले थांब.
येणार.
क्या पी रही तू?
अरुमा तू किसी को फोन नहीं दी.
हाँ, रुक रुक, मैं पी रही.
अरे
गरम है. अच्छा, तेरे को अच्छा लगता चाय? नहीं.
नहीं तो अल्लाह मेरे को तो देना, मुझे दो रुमा.
ये पोरगं ना
अरे टक्कर हो गया. <laughs> क्या हो गया?
अरे देख ये टक्कर हो गई देख.
फुल कॅरेक्टर मध्ये घुसतंय.
अरे अरे
कट्टी तर कट्टीच.
अरे टक्कर हो.
हो, एकदम फुल करेक्ट.
अरे
कुद कुद करायला किती आहे ना. तिला माहित आहे तू व्हिडिओ करायला.
अरे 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 रियो किधर गया बच्चा?
रिया किधर हो गया? रिया.
तर मित्रांनो तुम्ही बघितलाच असाल की आमची भाऊबीज वगैरे झाली आणि आत्याच्या घरची आणि मामाच्या घरची भाऊबीज होती. आणि तुम तुमच्याही घरी भाऊबीज झाली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझी भाऊबीज कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा परत एकदा आणि हॅप्पी भाऊबीज. आणि माझे ब्लॉग असंच बघत राहा दररोज कंटिन्यू. मी काय दररोज टाकणार नाही, पण एक दिवसाआड दोन दिवसाआड असं नक्की टाकेन. तर तुम्ही ब्लॉग नक्की बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. आणि व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.